नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा. या विषयामध्ये आपण तुम्हाला Paid Counselling घेणं गरजेचं आहे का, कोणत्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रिपीट करावं आणि कोणत्या विद्यार्थ्यांनी Paid Counselling मध्ये यावं या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. माझ्या एक्सपिरियन्सनुसार किंवा माझा जो सात आठ वर्षाचा नीट काउन्सिलिंगचा जो एक्सपिरियन्स आहे त्या एक्सपिरियन्सनुसार मी तुम्हाला सांगतो, जे विद्यार्थी नीट क्वालिफाय झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी नीट काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करायचं, म्हणजेच Paid Counselling मध्ये या ठिकाणी तुम्ही पार्टिसिपेट करणं गरजेचं आहे. कारण की जरी तुम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये ऍडमिशन नाही मिळालं तर तुम्हाला कमीत कमी फीजमध्ये साधारणतः दीड ते दोन लाख रुपये पर इयर फीजमध्ये तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं B M S M B B S college या ठिकाणी आम्ही मिळवून देणार आहोत. बीएमएस कॉलेज तुम्हाला मिळून जाईल. एमबीबीएस कॉलेजसाठी जे विद्यार्थी एकशे पन्नास मार्कपेक्षा जास्त त्यांना मार्क पडलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आम्हाला संपर्क करायचा आहे. त्यांना सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेरचे जेवढे डीम कॉलेजेस आहेत त्या डीम कॉलेजमध्ये त्यांना कमीत कमी फीजमध्ये आम्ही चांगल्यात चांगलं कॉलेज एमबीबीएसचं सुद्धा तुम्हाला मिळवून देणार आहोत. सर्वप्रथम जी कोणत्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आता रिपीट करायचं आहे, बी फ्रँक सांगतो, जे विद्यार्थी या ठिकाणी एकशे वीस मार्कापेक्षा कमी त्यांना मार्क पडत आहेत त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तर रिपीट कडे जाणं गरजेचं आहे. तुम्ही आता काउन्सिलिंगच्या नादी या ठिकाणी लागायचं नाहीये. जे रिझर्व्ह कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी नव्वद मार्कापेक्षा कमी आहेत, जे नव्वद मार्कापेक्षा कमी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी आता रिपीट कडे जायचं आहे. ओपनसाठी एकशे वीस पेक्षा जे कमी आहेत आणि रिझर्व्हसाठी नव्वद मार्कपेक्षा जे विद्यार्थी कमी आहेत त्या विद्यार्थ्यांनी रिपीट कडे जाणं गरजेचं आहे, किंवा तुम्ही तुमची ब्रँच या ठिकाणी बदलू शकता. जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले नाहीत त्या विद्यार्थ्यांना आपण पर्सेंटाईल रिड्यूस झाल्यानंतर ऍडमिशन मिळवून देऊ बीएमएस ला, बीएचएमएस ला. आणि जर समजा ते पर्सेंटाईल रिड्यूस करून देखील पण ते क्वालिफाय नाही झाले तर त्यांना शंभर टक्के आम्ही फिजिओथेरपीला ऍडमिशन या ठिकाणी मिळवून देणार आहोत. असंच त्याचबरोबर कोणत्या विद्यार्थ्यांनी आता Paid Counselling मध्ये सहभागी व्हायचं आहे आणि Paid Counselling चे फायदे काय आहेत. सर्वप्रथम सर्वात मोठा फायदा जो आहे तो तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन खूप महत्वाचं आहे. तुमचे जे डॉक्युमेंट कास्ट कॅटेगरीचे डॉक्युमेंट असतील, सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट्स असतील किंवा तुमचं इन्कम सर्टिफिकेट असेल, डोमासाईल, एज नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असेल, हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. जर तुमचं कोणतं डॉक्युमेंटमध्ये जर थोडीफार जरी त्रुटी आढळली तरी तुम्ही तुमच्या कास्ट कॅटेगरीचा या ठिकाणी बेनिफिट्स घेऊ शकणार नाही. या सर्व गोष्टी कधी पॉसिबल आहेत, ज्यावेळेस तुम्ही आमच्या Paid Counselling मध्ये सहभागी व्हा. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या रँकवर ऑल इंडिया रँक असेल किंवा स्टेट मेरिट लिस्ट याप्रमाणे किंवा तुमचा कॅटेगरीचा जो रँक आहे त्या कॅटेगरीच्या रँकप्रमाणे तुम्हाला कोणतं कॉलेज मिळू शकतं, प्रायव्हेट मिळू शकतं, गव्हर्नमेंट मिळू शकतं या सेमी गव्हर्नमेंट मिळू शकतं, याची सर्व माहिती आम्ही तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हाल त्यावेळेस आम्ही तुम्हाला देतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं कॉलेज किती फीजवर मिळू शकतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बजेट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना किंवा कोणत्या मुलींना फ्री शिक्षण मिळू शकतं, कोणत्या कॉलेजला तुम्हाला स्कॉलरशिपचे बेनिफिट्स मिळू शकतात आणि कोणत्या कॉलेजला तुम्हाला डायरेक्ट ऍडमिशन स्पॉट राऊंडला मिळू शकतं याची देखील माहिती आम्ही तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हाल त्यावेळेस आम्ही तुम्हाला ही सर्व माहिती या ठिकाणी देतो. अजून ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन मिळत नाहीये त्या विद्यार्थ्यांना गॅरंटेड कर्नाटका, पंजाब, एम पी, केरळा, तेलंगणा, उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड अशा राज्यांमध्ये आम्ही तुम्हाला या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट ऍडमिशन मिळवून देतो, तेही कमीत कमी फीजमध्ये. आणि हा सर्व जो हा सर्व जो विषय असतो पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने आम्ही या ठिकाणी करतो. त्यामुळं या सर्व विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत पेड काउन्सिलिंगमध्ये आमचा सहभाग नोंदवला नाहीये त्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. आणि सहभागी झाल्यानंतर गॅरंटेड सांगतो, नीट युजीचं काउन्सिलिंग दोन हजार पंचवीस तर करेपर्यंत तुमचं कॉलेज मिळेपर्यंत तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करतोच करतो. त्याच्या व्यतिरिक्त तुमचं ड्रीम कॉलेज तुम्हाला मिळाल्यानंतर तुमचा कोर्स कंप्लीट होईपर्यंत सर्व मार्गदर्शन किंवा सर्व तुमच्या टचमध्ये आम्ही राहतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपल्या कुठलीही या ठिकाणी कुठलाही त्रास होणार नाही. आशा करतो सर्व विद्यार्थी हा व्हिडिओ बघितल्यानंतर आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हाल. पेड काउन्सिलिंगमध्ये जर तुम्हाला आमच्या सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आमच्या कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला इन्स्टंट त्याच्यावर रिप्लाय कर आम्ही करतो आणि तुमचे डॉक्युमेंट सर्व आम्ही काय करतो या ठिकाणी व्हेरीफाय करून देतो. त्याचबरोबर पेड काउन्सिलिंगमध्ये तुमचे एटी फाय पर्सेंट महाराष्ट्र राज्याचे स्टेट काउन्सिलिंगचे सर्व कॅपचे फॉर्म, राज्याचे फॉर्म, त्याचबरोबर एमसीसी आणि A double two C triple थ्रीचा जो ऑल इंडिया सेंट्रल काउन्सिलिंगचा जो फॉर्म आहे तो फॉर्म देखील आम्ही याच फीजमध्ये, पेड काउन्सिलिंगच्या फीजमध्ये तुम्हाला या ठिकाणी काउन्सिलिंग करून देतो. त्यामुळे वेगळी फीज या ठिकाणी तुम्हाला काही पे करायची नाहीये. जी आमची फीज आहे त्याच फीजमध्ये तुम्हाला out of Maharashtra central counselling process आणि स्टेट महाराष्ट्राची एटी फाय पर्सेंट स्टेट कोट्याची काउन्सिलिंग आम्ही करतो. त्यामुळे विद्यार्थ्यांचा या ठिकाणी फायदा आहे. लवकरात लवकर आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हा. लिमिटेड सीट्स राहिलेल्या आहेत. आमचा इंटेक फक्त दोनशे सीटचा आहे, साधारणतः एकशे दहा सीट्स आमच्या ऑलरेडी झालेल्या आहेत. तुम्ही लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करा. आणि मी प्राध्यापक अभिषेक पाटील सर्व नीट उत्तीर्ण विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.